अगं बाया बाया, तुमचं काय तरी त्या बाय बाय बाय, तुमच्या लाडक्या बहिणीचं लाडक्या बहिणीचं तरी काय, माणसं पागल झाले ना, घरात स्वयंपाक नाही ना काय ना, भा- कसल्यात लाडकी बहीण लाडकी बहीणच करायला लागल्यात.
नुसती लाडकी बहीण लाडकी बहीण करीत. अगं ते तरी काम नाही धंदे नाही, पाऊस लागलाय, काय खायचं? ते तरी आले तर मला खर्चाला होते ना तेवढेच.
चला.
काय करावं गड्या, पैसे नाही आले, काय करावं आता? पुन्हा पुन्हा अं, खातं तपासलं तरी नाही आले, काय करायचं मग? लाडक्या बहिणीचे पैसे नाही आले, काय करावं?
येडाई.
बस ना खाली. असं ना उघडलेत ना.
गरम गरम आहे राव.
मग असं पाण्यात टाकलं शिजले का कसे काय माहित.
करा म्हणून.
पाऊस लागला महिना महिना, काम लागना, धंदा लागना, आणि काय करायचं? हे हे तपासा, ते तपासा, ते तपासा, सगळं वैतागून घ्यायची बारी.
दोन आणले होते गरम.
तरी लावा कुठं तरी मग आम्हाला एखाद्या बंधाऱ्या खात्यामध्ये काम काम धंदा लागला तरी करून
हे जमून थोडा ती खाती ना.
आहे ना मग इथं खाईन ना.
खाऊ त्या जीवाला.
हो, एका जागेवर ढीग झाला.
विषय करा म्हणजे कुठं आधार लिंक करा म्हणजे
कागदच गोळा करा म्हणतात नुसते.
मी जाऊ का?
कागदच गोळा करा, कवार करा, ते पाऊस लागलाय.
वेळ झाली ना.
तुम्ही असे हात करा.